विनय खूप दिवस मला फोन लावण्याचा प्रयत्न करत होता, पण माझा फोन बंद असल्यामुळे फोन काही लागत नव्हते. विनय हा पुण्यात राहत असल्यामुळे त्याला मला भेटणे शक्य नव्हते. नेमके कामानिमित्त मला पुण्याला जावे लागले. त्यावेळी माझी भेट विनयशी झाली. मला पाहता क्षणी तो माझ्या जवळ आला आणि म्हणाला, तू इकडे कशी, ठीक आहेस ना? आणि तुझा फोन का बंद? असे एकावर एक प्रश्न विचारत होता. त्यावर मी म्हणाले, अरे थांब, किती प्रश्न विचारतोस, मला काही बोलू दे. मी ऑफिसच्या कामासाठी इकडे आले. माझा फोन हरवल्यामुळे मी नवीन फोन व सिम घेतले. मी ठीक आहे, आता तू बोल, तू कसा आहेस आणि तुझी प्रेयसी रिया ठीक आहात ना तुम्ही? त्यावर विनय उदास होऊन मला म्हणाला, त्यासाठीच तर तुला फोन लावत होतो, ते जाऊ दे, आज तुला वेळ आहे का? मला जरा बोलायचे आहे. मी म्हणाले, हो, आज काम दुपारपर्यंत होणार ऑफिसचे, आपण भेटू. ठीक, आज पाच वाजता भेटू, असे विनय बोलला. ठरवल्याप्रमाणे विनय त्या ठिकाणी माझ्या आधी येऊन बसला होता. तेव्हा तो मला म्हणाला, रिया माझं जीव की प्राण. मी कधीच रियाला कोणत्या गोष्टीसाठी मना नाही केले आणि कधी तिला नाही असं बोललो नाही. तिला मी सर्व द्यायचो. एखादी वस्तू जर महागाडी असेल तर नंतर देतो तुला घेऊन, असे बोलून मी पैसे जमव जमव करून ती वस्तू तिला नक्की घेऊन द्यायचो. तिचे सर्व हट्ट मी पुरवायचो. तुला तर माहीतच आहे मी मध्यमवर्गीय, पण मी रियाला कधी कोणत्या गोष्टीसाठी दुखवले नाही. ती खुश तर मी खुश. तिला कसं खुश ठेवता येईल हेच मी नेहमी बघायचो. पण तिला माझे प्रेम कधी कळालेच नाही. रियाला फक्त पैसे आणि महागड्या वस्तूचा मोह आणि लोभ. या लोभामुळेच तर रिया मला सोडून दुसऱ्या श्रीमंत मुलाबरोबर आहे. मी खूप समजावले तिला, परिस्थितीप्रमाणे आपण राहू. एक दिवस मी नक्की तुझ्या सर्व गोष्टी पूर्ण करण्यासाठी परिपूर्ण आणि सक्षम होईल. तू मला साथ दे, समजून घे, मी सर्व काही करेन तुझ्यासाठी. चांगल्या पगाराच्या नोकरीचा प्रयत्न चालू आहे माझा. पण रियाने माझे काही ऐकले नाही आणि ती आज दुसऱ्या श्रीमंत मुलाबरोबर आहे. हे सर्व विनयचे बोलणे ऐकून मला दुःख झाले. मित्रांनो, इथे एक छोटीशी गोष्ट मला नक्की सांगावीशी वाटते. ते म्हणजे एक माणूस असतो, तो बैलगाडीतून धान्याच्या पोत्या घेऊन जात असतो. त्यातील एक धान्याची पोती मागे पडते. तो माणूस बैलगाडी घेऊन पुढे जातो. थोड्या वेळानंतर त्या धान्यातल्या पोत्यातले धान्य खाण्यासाठी चिमण्या येतात. ते चिमण्या त्यातले धान्य पोतीमधले खातात आणि उडून जातात. मग थोड्या वेळाने तिथे शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या येतात. ते त्या धान्यातील पोतीतील धान्य खातात आणि निघून जातात. मग काही वेळाने तिकडे एक माणूस येतो. तो ती पोती धान्याची बघतो आणि ती पूर्ण पोतीच्या पोती उचलून घेऊन जातो. ह्या सर्वांवरून तुम्हाला कळलं असेल की माणूस हा फार लोभी आहे. मित्रांनो, लोभ ही फार वाईट गोष्ट आहे. लोभामुळेच आपले जवळचे नातेसंबंध खराब होतात आणि बिघडतात.
माणसाला लोभ असावा, पण चांगल्या गोष्टीचा, प्रेमाचा, मायेचा, आपुलकीचा, दुसऱ्याला मदत करण्याचा, दुसऱ्याचे दुःख समजून व परिस्थिती समजून घेण्याचा हा लोभ असावा. स्वतःही खुश राहा आणि दुसऱ्यांनाही खुश ठेवा. तुमच्या बाबतीत असे कधी घडले का?